नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी, हवामानासंदर्भातील मोठी अपडेट आलेली आहे. सर्वांना विनंती करतो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कमेंट करा, तुमच्या भागात पाऊस कसा आहे त्याबद्दल तुम्ही नक्की सांगा. सध्या तरी बघितलं तर राज्यात पावसाचा खंड पाहायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणी सांगितलं जात आहे की जोरदार पाऊस होईल, मात्र सध्या जे आहे कोणत्याही भागात जोरदार पाऊस नाही. थोडं वातावरण बनत आहे, थोडं ढगाळ परिस्थिती थोडं अधूनमधून बनली की पाऊस होतो असं नसतं. राज्यात जर बघितलं तर जे आहे पुढच्या चोवीस तासामध्ये सुद्धा फक्त या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर सांगलीचा एक भाग, त्यानंतर इकडं पुण्याचा एक भाग, त्यानंतर जर बघितलं तर पुण्याच्या दक्षिणेकडचा भाग, त्यानंतर रत्नागिरीच्या काही भागामध्ये थोडंसं एक ढगाळ परिस्थिती बनण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे तेलंगणाला लागून असलेल्या भागामध्ये सुद्धा जे थोडा पाऊस या ठिकाणी पडू शकतो. कोल्हापूर, सांगली, सोलापूरमध्ये सुद्धा हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो, मात्र बाकीच्या भागात कुठेही पाऊस नाही. पुढच्या चोवीस तासात वातावरण कोरडं आणि दमट असेल. घामाच्या झरा वाहतील. त्याचप्रमाणे जर बघितलं तर जे आहे प्रचंड उकाडा तयार होण्याची शक्यता आहे. पाऊस कुठेही नाही याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.